नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता बघणार आपण कांदा बाजारभाव. तर पहिली बाजार समिती मित्रांनो, कोल्हापूर येथे कांद्याच्या अवकाळी मित्रांनो चार हजार ती सातशे एकतीस क्विंटलची किमान दर सातशे रुपये, कमाल दर तीन हजार रुपये व सर्वसाधारण दर दोन हजार रुपये. तर पुढली बाजार समिती मित्रांनो, सोलापूर येथे लाल कांद्याच्या अवकाळी मित्रांनो बारा हजार सातशे ब्याण्णव क्विंटलची किमान दर पाचशे रुपये, कमाल दर तीन हजार पाचशे रुपये व सर्वसाधारण दर दोन दोन हजार चारशे रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, भुसावळ येथे लाल कांद्याच्या अवकाळी मित्रांनो सात क्विंटलची किमान दर दोन हजार रुपये, कमाल दर तीन हजार रुपये व सर्वसाधारण दर पंचवीसशे रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, पुणे येथे लोकल कांद्याच्या अवकाळी मित्रांनो दहा हजार दोनशे सत्तावीस क्विंटलची किमान दर आठ आठशे रुपये, कमाल दर तीन हजार रुपये व सर्वसाधारण दर एकोणीसशे रुपये. तर पुढली बाजार समिती मित्रांनो, कामठे येथे लोकल कांद्याच्या अवकाळी मित्रांनो चौदा क्विंटलची किमान दर तीन हजार रुपये, कमाल दर पस्तीसशे रुपये व सर्वसाधारण दर चौतीसशे रुपये. तर पुढली बाजार समिती मित्रांनो, येवला अंदरसूल येथे उन्हाळ्या कांद्याच्या अवकाळी मित्रांनो दोन हजार क्विंटलची किमान दर आठशे पन्नास रुपये, कमाल दर चोवीसशे सत्याऐंशी रुपये व सर्वसाधारण दर तेवीसशे पंच्याहत्तर रुपये. तर पुढली बाजार समिती मित्रांनो, लासलगाव विंचूर येथे उन्हाळ्या कांद्याच्या अवकाळी मित्रांनो आठ हजार पाचशे क्विंटलची तर किमान दर हजार रुपये, कमाल दर सत्तावीसशे एकवीस रुपये व सर्वसाधारण दर पंचवीसशे रुपये. तर पुढली बाजार समिती मित्रांनो, मनमाड येथे उन्हाळ्या कांद्याच्या अवकाळी मित्रांनो बाराशे क्विंटलची किमान दर अकराशे बावीस रुपये, कमाल दर पंचवीसशे पन्नास रुपये व सर्वसाधारण दर बावीसशे पन्नास रुपये. आता पुढली बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथे उन्हाळ्या कांद्याच्या अवकाळी मित्रांनो बारा हजार सहाशे क्विंटलची किमान दर सातशे रुपये, कमाल दर तीन हजार त्रेपन्न रुपये व सर्वसाधारण दर सव्वीसशे पंचवीस रुपये. आता तर अशा तऱ्हेने होते आजचे कांदा बाजारभाव. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व जास्तीत जास्त लोक शेअर करा व चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.